स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक खूप महत्त्वाची माहिती. आता कालच गुरुवार होऊन गेलेला आहे. हा तो व्हिडिओ तुम्ही जेव्हा बघत असाल तेव्हा एक गुरुवार आधीच झालेला आहे. तर आता येत्या गुरुवारी आपण काय करू शकतो? आता पहिल्या गुरुवारी तुम्ही कुंकुमार्चन तर नक्कीच केलं असेल, पण आता येत्या गुरुवारी तुम्हाला काय काय करता येईल? येते 4 गुरुवार आहे. आता ह्या 4 गुरुवारी आपण काय काय सेवा करू शकतो, या सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, आता राहिलेले आहे 4 गुरुवार आणि हे 4 गुरुवार आपल्याला जेवढे भेटतील तेवढे आपण ह्या गोष्टींचं अर्चन करून माता लक्ष्मीला नक्कीच प्रसन्न करू शकतो. बऱ्याच वेळेस काय होतं ना, आपण कुंकुमार्चन करतो, श्रीसुक्ताचं पठण करतो, लक्ष्मी अष्टक म्हणतो, त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणतो, सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणतो, भरपूर गोष्टींचं पठण करतो. पण काही वेळेस काय होतं ना, ह्या सेवा करूनही जर काही होत नसेल तर आपल्या सेवेमध्ये थोडंसं बदल करणं गरजेचं आहे असं म्हटलं जातं. आपण म्हणतो ना, फॉर अ चेंज असं करावं, फॉर अ चेंज तसं करावं. तर दरवेळेस फक्त त्याच पद्धतीचं म्हणजे तीच तीच सेवा करून आपल्यालाही बोर होत नाही आणि त्याचबरोबर देवीला सुद्धा काहीतरी वेगळं अशी अशी आराधना आपण नक्कीच करू शकतो. आता त्या आराधनेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तुम्हाला सांगते. तुम्ही पहिल्या गुरुवारी कुंकुमार्चन तर केलंच असेल आणि नसेल केलं तर पुढे नक्की करा. तर तुम्हाला ह्या 5 गुरुवारी 5 वेगळ्या वेगळ्या गोष्टींचं अर्चन देवीला करायचं आहे. तर नक्की तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला तुम्ही जेव्हा तुम्ही पूजा मांडणार आहात, तुम्ही ज्या सगळ्या सेवा करणार आहात श्रीसुक्ताची किंवा बाकीची गोष्टी सत्यनारायण करणार आहात, तर तेव्हासुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे असं काही नाही की गुरुवारीच करायचं. तर तुम्ही सत्यनारायण वगैरे करत असाल तर त्यावेळेस विष्णू भगवानांबरोबर माता लक्ष्मीची जरी सेवा केली तरीही चालण्यासारखं आहे, त्यामध्ये काही असं वेगळं नाही. तर तुम्ही नक्कीच करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, वेगळ्या वेगळ्या गोष्टींचं अर्चन करायचं आहे. पहिलं झालं कुंकुमार्चन. तर 5 गुरुवारी आपण 5 वेगळ्या वेगळ्या गोष्टींचं करू शकतो. आता पहिल्या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन केलं तर दुसऱ्या दिवशी तुम्ही लवंगांचं अर्चन करू शकता. लवंग, कितीही लवंग घ्या, त्यामध्ये अशी मोजायची गरज नाही. एकदा तुम्ही, आता मी कसं करते, मी काल कुंकुमार्चन कसं केलेलं की मी जो एक एक मंत्र म्हणजे कमलात्मक मंत्र मी जेवढ्या वेळेस म्हणले, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः आणि मग कुंकुमार्चन. तसंच तुम्ही जो कोणता ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः असंही म्हटलं तरी तुम्ही एक एक लवंगाचं अर्चन करू शकता. असं कमीत कमी आपलं ते श्रीयंत्र व्यवस्थित त्या वस्तूंनी झाकल्या जाईल एवढं तरी करावं. सगळ्यात महत्त्वाचं, अर्चन करताना, कुंकुमार्चन करताना सेवा मोजू नये असं म्हटलं जातं. मोजून सेवा करू नये, कारण आपल्याला मोजून आपली इच्छा हवी नसती नाही का, की नाही मला एवढंच पाहिजे, मला 2च पाहिजे, मला 4च पाहिजे. 2च्या ऐवजी 4 मिळाला तुम्ही म्हणाले का thank you किंवा खूप खूप धन्यवाद, मला तुम्ही 2च्या जागेवर 4 गोष्टी दिल्या, असं नाही आहे. तर त्यामुळे सेवा करताना सुद्धा मोजून तुम्हाला सेवा करायची नाही आहे. तुम्हाला जेवढा वेळ होईल तेवढा वेळ तुम्हाला सेवा करायची. आता बघा, समजा मी काय केलं, माझ्यासमोर वाटी होती, कुंकू होतं, माझी इच्छा होती की मी वाटीतलं कुंकू पूर्ण संपूस तर कुंकुमार्चन करेल, पण खूप तेवढंच कुंकू संपूस तर मला खूप वेळ लागून गेला. ज्या वेळेपर्यंत माझ्या मनात इच्छा आली तोपर्यंत मी म्हणत गेले, म्हणत गेले, म्हणत गेले आणि एक अगदी थोडंसं राहिलं तेव्हा आपोआपच माझ्याकडनं ते थांबलं. म्हणजे मी त्याला मोजलं नाही, मी काही केलं नाही. अशा पद्धतीने माझी जी सेवा आहे ती झाली. तर तुम्ही लवंगाचं अर्चन करू शकता. दुसऱ्या गुरुवारी लवंगांचं अर्चन करू शकता. तिसऱ्या गुरुवारी दालचिनीचं अर्चन करू शकता. चौथ्या गुरुवारी वेलचीचं अर्चन करू शकता. अशा पद्धतीने पाचव्या गुरुवारी आपले जे घरातले मनुके असतात, आपले काजू असतात, बदाम असतात, या गोष्टींचं तुम्ही अर्चन करू शकता तुमच्या इच्छेनुसार. त्याचबरोबर कमळगट्ट्याच्या मणी जे असतात, कमळगट्ट्याचे जे बी असतात ते आपण देवी लक्ष्मीला वाहतो का, तर माता लक्ष्मीला ते खूप आवडतात, म्हणून देवी लक्ष्मीला आपण ते वाहतो, म्हणून त्याचं सुद्धा तुम्ही अर्चन करू शकता. तुम्ही सुट्टे कमळगट्ट्याचे बी आणून ठेवू शकता तुमच्या घरात आणि ते अर्चन करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. कुठल्याही गोष्टींचं 5 गुरुवारी कुठल्याही गोष्टींचं नक्की अर्चन करा, तुम्हाला त्याचे भरपूर असे छान रिझल्ट्स मिळतील. मला स्वतःला तुम्हाला खरंच सांगते की इतकं छान वाटतं ना त्या गोष्टी करताना, आणि जेव्हा त्याचे अनुभव येतात ना तेव्हा अजून मस्त वाटतं. त्यामुळे ह्या गोष्टी नक्की करा, तुम्हाला स्वतःला ह्याचे स्वतः अनुभव येतील आणि अनुभव आले की मला कळवा की नक्की काय अनुभव आले आणि त्यानुसार आपण पुढचे व्हिडिओ आपण त्या अनुभवाचे सुद्धा घेऊयात. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, परत भेटू. श्री स्वामी समर्थ.